गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महावितरणच्या विविध समस्यांबाबत भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आज अतिरिक्त कार्यकारी अभियंता वासंती भरते यांना निवेदन देण्यात आलं. या समस्या येणाऱ्या 10 दिवसात सोडवल्या नाहीत तर महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. इचलकरंजी शहरात झोपडपट्टी तसंच इतर भागातली वाढीव बिलं नोटीस न लावता आणि महावितरण अधिकारी कोणतीही कल्पना न देता नागरिकांचं मीटर काढलं जाते आणि कर्मचारी यांच्याकडून नागरिकांना अरेरेवेची भाषा वापरली जाते. तसंच दंड स्वरूपात लावलेली रक्कम, मूळ रक्कम ही सर्व भरून सुद्धा मीटर लावलं जात नाही. मीटर लावण्याची 350 रुपये मागणी करतात आणि ते पैसे भरल्यानंतर मीटर बसवत नाहीत. वाढीव बिल खांबाला सामूहिक लावलेल्या मीटरला वायर ही निकृष्ट दर्जाची बसवण्यात आली. शहरातल्या 50 वर्षांपासूनच्या सिमेंटच्या खांबांपासून मुक्ती मिळवण्यासाठी ते बदलून नवीन खांब बसवावेत. 2021 साली धडक मोर्चा काढण्यात आला होता, तरी देखील दंडात्मक रक्कम वसूल करण्यात आली होती. ही रक्कम न वसूल करता मूळ बिलं भरून घ्यावीत या मागणीसाठी आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं अतिरिक्त कार्यकारी अभियंता वासंती भरते यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सुनील जावळे, अंकुश लाखे, शशिकांत लाखे, शंकर लाखे, अजय जावळे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.